नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, दुपारचे वाजलेत बारा आणि जरा फ्रेश वगैरे झालेले आहे. आता मस्तपैकी आंघोळ वगैरे केलेली आहे आणि चहा वगैरे पण पिलेला आहे. आत्ता आपली सकाळ झालेली आहे आणि आत्ता आपला प्लॅन होता आजचा साखरप्याला जायचं, पण कदाचित कॅन्सल होऊ शकतो, कारण की मम्मी बोलते की आज नको उद्या जाऊया. काल खूप काम केलं होतं आईने वगैरे, तर आई खूप थकली आज, त्यामुळे कॅन्सल होऊ शकतं असं वाटते मला. आणि आता चाललो आहे वरच्या घरामध्ये, वरच्या वाडीत चाललो आहे. आता आम्ही खालच्या वाडीत राहतो. हे आपलं बॅकसाईडला घर आहे, बघू शकता गाडी पण लागली, घर पण आपलं मागे. आणि आता चाललो आहे समोर घरामध्ये, वरच्या घरात चाललो आहे आपण आता, कारण की थोडंसं काम निघालं होतं. काल रात्री जायला नाही भेटलं ना वरच्या घरी, म्हणजे माझ्या पप्पांचं जुनं घर, मेन घर वरती आहे. ओके, तर हे ते आम्ही नवीन बांधले असंच की सेपरेटली असंच बांधून ठेवले, पण मेन घर आमचं वरती आहे. तर आता चाललो आहे वरच्या घरात. वरच्या घरात पण घराचं काम चालू आहे, ते पण बघायला भेटणार आहे आपल्याला आता. अजून आंब्याचं नवं नाही केलं आहे मी, मला कैऱ्या पण दिसत नाहीत दुपारी किंवा बघू आता पाच सहा दिवस तर आपण इकडे असणारच आहे, तर जाणार आहे थोड्या वेळाने, थोड्या दिवसांनी वगैरे, उद्या परवा तेरवा कधी टाईम भेटेल तेव्हा जंगलामध्ये आंबे बिंबे आहेत का बघायला, मस्तपैकी कैऱ्या वगैरे खाऊ. काय म्हणता बाकी मंडळी? आणि आता आपण इथे म्हणता हनुमानाच्या मंदिराच्या इथे पोचलो आहे. इकडेच आपली होळी लागते. उद्या किंवा उद्या दुपारनंतर माडाला जातील गावची पोरं. आपण जर साखरपेला नाही गेलो तर उद्या आपण तिथे जाऊ. आणि इथे छोटी होळी लागते, बघू शकता तुम्ही. आणि इथे मेन होळी लागते माडाची. उद्या माड आणतील जंगलातून. माड वगैरे आणल्यानंतर परवा सं दुपारी म्हणजे सोमवारी होळीच्या दिवशी आपण दुपारी आपला होम असतो. थांब, ऊन आहे गावाला, बापरे डेंजर. सावलीत जरा बसूया. आपलं कसं आहे क्लायमेट पण भारी वाटत असं, थकायला पण होतो की चाललं चालून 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 थकायला होतं, कारण की माझ्या नवीन घरापासून ते जुनं घर ह्यानं म्हणता एक ते दीड किलोमीटर असेल. आणि प्रत्येकी कार काढायची जायचं नाही, गावाला आल्यावरती गावच्यासारखं थोडंसं राहायलाच पाहिजे, म्हणून थोडं चालायला वगैरे पाहिजे. म्हणजे खरं हे वातावरण पाहिजे थोडं चालणं बिलणं, कारण की मुंबई साईडला लवकर चालणं होत नाही, कारण की नुसती गाडी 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 चालू असतं आपलं. आणि हा वरती बघाल तो सह्याद्री पर्व, सह्याद्रीचा भाग आहे. प्रसिद्धगड पण वरती या साईडलाच आहे. आपलं गाव प्रसिद्धगडाच्या पायथ्याशीच लागतं. शृंगारपूर आपल्या गावाचं नाव आहे. तो बघण्यासारखं आहे गावाला. मागे आलो होतो मी, जास्त व्हिडिओ बघू बनवूच नाही शकलेलो, कारण की कसं आहे की एकच दिवस होतो, एका दिवसात काय काय दाखवणार. तर आता प्रॉपरली मी आहे पाच सहा दिवस तरी आहे मान्य बघायला गेलं तर. तर जेवढं जास्त दाखवायला भेटेल ना तेवढं दाखवायचा प्रयत्न करेल. तर मम्मीने मागाशी काजू पण बाहेर चौकशी घातलेत, ते बघूया आपण आल्यानंतर, वरतून आल्यानंतर ते पण दाखवतो तुम्हाला.
कोकणामध्ये काजू वगैरे का काजूगराची भाजी वगैरे नॉर्मल गोष्ट आहे, कारण की ह्या सीझनला काजू वगैरेची भाजी प्रॉपरली होते. जाऊया आता हळूहळू चालत चालत, तुम्हाला थोड्या वेळाने भेट दाखवतो मी वरती गेल्यानंतर परत. आता या आमच्या गावच्या नदीशी इथे आलेलो आहे आपण आणि आंबा तर दिसला आहे पण आंबा जो अजून आला नाही आहे. आंब्याचा मोहर आला आत्ताशी, म्हणजे गावच्या भरपूर झाडांवरती आंबे दिसतच नाही, म्हणजे आंबे आज ह्या वर्षी लेट आहेत वाटतं. ही आमची नदी आहे खाली, अख्खी सुकली आहे नदी पाण्याची. तर पण आपल्या गावाला दोन दिवसात एकदा पाणी येतं आणि आपण आपल्या घरी मस्तपैकी हजार लिटरची टाकी लावलेली आहे, त्यामुळे पाण्याचं काही टेन्शन नाही. आंब्याचं अजून नवं नाही केलं आहे भाई मी, कैरीचं आंब्याचं काही नवं नाही केलं आहे गावाला. अजून आलो आहे, काल आलो आहे, अजूनपर्यंत फक्त हेच दिसते. बघूया थोड्या वेळाने जाऊ परत, अजून थोडं थोडं बघूया पुढे जायचं आहे, अजून पुढे दिसले तर मग दाखवेन मी. इकडेच आमचं गणपती विसर्जन होतं मागे, पूर्णपणे नदी सुकली प्रॉपरली. ऊनच एवढं आहे ना डेंजरवालं, सुकणारच होती ती. चला जाऊया आता थोडा पुढे. हे आपली पहिल्याची वाडी आहे, छोट वरची वाडी. लहानपणी इथे आपलं गेलेलं आहे. लहानपणी इथे गणपती विसर्जनला सगळं सगळं इकडेच आपण व्हायचो यायचो. वरच्या घराच्या इथं आलो आहे, पोचले. आता घर खोललं आहे, आता एक दीड महिन्यात घराचं पूर्ण काम पण होईल एका साईडचं. आणि kaul पण घेतलं, आता ह्याला धुवायचं वगैरे. आपण kaul चिकन पण बनवणार आहे. आणि मगाशी काकालाच बोलले की आपण राहा गावाला आंबे दिसत नाही त्या कैऱ्या वगैरे, जाऊया आपण थोड्या वेळाने. काकाला बोललो तरी जेव्हा काकाला टाईम भेटेल तेव्हा आपण मस्तपैकी कुठल्या तरी झा झाडात झाडावरती किंवा जंगलात वगैरे जाऊन कैरी वगैरे काढूया, मस्तपैकी कैरी वगैरे पण खाऊया, कारण की अजून नवं नाही केलं मी पण. हे घर आपल्या लहानपणाची आठवण आहे, आपण लहानपणी इथेच खेळलेलो आहे सगळं. चला पण जुन्या घराची इथे ना कैरी शोधत चालले. ह्या झाडावरती छोटीशी कैरी आहे, सौरभ आणि काका काढायचा प्रयत्न करते. एक छोटीशी भेटली आपल्याला, एवढी छोटीशी आहे ती, काय भरणार आहे. आणि आता सौरभ काढतोय, तुम्हाला दिसेल पण चोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
बघूया निघतोय का, निघाला तर ठीक आहे, नाहीतर नाही. ह्या झाडावरती आहेत असं, पण ह्या कलमाचं झाड आहे, छोटासा आहे. आपल्या गावाला यावेळी जास्त आंबे आलेच नाहीत. हा बघा, नाही निघाला रे, जाऊ दे आता, राहू दे बाबा, मरू दे. हे चार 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 कैऱ्या काढल्यात सौरभची मेहनत, चार कैऱ्या. आता थोड्या वेळाने घरी जाऊया, धुवूया वगैरे मस्तपैकी आणि चटणी मीठ लावून मस्तपैकी एकदम खायचे. जास्त पण खाऊ शकत नाही, जास्त खाल्ले तर भाई दात उचलतात. चला निघूया आता घरी जायला, जाम हे झालंय आता. हा सर्दी झाली जरा, निघायचं, निघूया चला. जस्ट घराशी जाऊन पोचलोय, अडीच वाजले दुपारचे. हा हातपाय धुवू आणि मस्तपैकी जेवायला बसू. पहिला कैऱ्या वगैरे आणलेत, संध्याकाळी मस्तपैकी कैरी कैरी चटणी बीठ टाकून खाऊया. आणि कौल पण आणले, तर उद्या परवा जेव्हा टाईम भेटेल तेव्हा kaul चिकन पण करायचं आपल्याला. चला जेवण घेऊया. भाकरी, मच्छी, पालेभाजी आणि आमटी आणि भात, सगळे जेवण घेऊया.
मच्छी, पालेभाजी, आमटी.
नायरीमध्ये आलेलो चिकन घेण्यासाठी स्पेशली. आज कौल चिकनचा प्लॅन चालू आहे, kaul चिकन बनवायचा. सौरभ, मी, आई वडील आहेत, तर आज kaul चिकन बनवणार आहे चुलीवरती. आणि गावाला आल्या आल्या पहिलं फणसाचं झाड दिसलं तुम्हाला, दिसू शकतं फणसवरती लागलेत, छोटे छोटे फणस आहेत. अजून काय मोठे झाले नाही एवढे अजून की प्रॉपरली खाऊ शकतो आपण. ह्या फणसाची भाजी होऊ शकते आणि आपल्या गावाला फणसाची भाजी पण एक नंबर होती, चुलीवरती भाजी होते ती कोकणी स्टाईलमध्ये. आणि आता घरी जायचं आहे, नायरी, नायरीमध्ये आलो आहे आपण. आपल्या शृंगारपूरवरनं नायरी हे दोन एक किलोमीटर असेल, दोन एक किलोमीटर आपल्या येऊन येऊनच इथे चिकन वगैरे सगळं घ्यायला लागतं. चिकन वगैरे घेऊन मस्त आता घरी जायचं आहे. घरी जाऊन चिकन धुवून वगैरे, कौल तर आणलंच आहे दुपारी, त्याला साफ वगैरे करून मस्तपैकी चिकन त्यावरती बनवायचं आपल्याला. मी आणि सौरभ चुलीला विस्तू लावायचीच कामं करतायत, म्हणजे चूल अजून गरम नाही झालेली असं इथे आपण काही काम नाही करत ना.
रोशनला मिस केलंय पण आग लावायला.
<laughs> काय रोशनला मिस केले आग लावायला, तो ब्लॉग बघेल ना भाई. <laughs> आता आणि चिकन आणि थोडेसे मसाले आपण करून ठेवलेले आहेत. आणि ते इथे कौल पण गरम होते, थोडे गरम वगैरे कौल करूया. भेटू तुम्हाला थोड्या वेळातच कौल गरम झालं की. चिकनचं पूर्ण मॅरिनेशन करता करताना
नाही झाले, नाही झाले.
कौल.
मॅरिनेट करून ठेवतोय. चिकन घेतलंय, नाही ते म्हणजे म्हणतात तीनशे ग्राम असेल. आणि यामध्ये आता मसाले ते सौरभ तू टाक पटपट. तो आपले मस्त कौल पण गरम होते आता, फुल घाम आलाय, ते पंखा नाही ना. आधी आपण चिकन सिक्स्टी फाय मसाला घेतला रेडीमेडच, तो टाकतोय. एक पॅकेट भरपूर होईल, चारशे ग्राम तीनशे ग्रामसाठी एक पॅकेट भरपूर होईल. त्यानंतर लाल चटणी आपल्या गावावरनं आपण स्वतः बनवलेले, बस. आलं लसूण पेस्ट, आता मीठ टाकतोय, हळद आणि चिकन मसाला.
गरम मसाला.
आणि आता आलं लसूण पेस्ट टाकून त्यामध्ये लिंबू टाकणार आहे. नंतर प्रॉपरली आता मॅश करून घेऊ आपण. असं तेल वगैरे टाकायचं नाही की चिकनला पाणी सुटणार आहे, तेल वगैरे टाकणार नाही असं करून. की चिकनला ऑलरेडी आपण धुवून घेतले त्यामुळे पाणी सुटेलच. आता थोडा वेळ असं आता पंधरा वीस मिनिटं असं ठेवून देऊ आपण, तोपर्यंत प्रॉपरली कौल एकदम कडकडीत गरम होईल. गरम झालं आणि कौल गरम व्हायला खूप वेळ लागेल. कौल गरम झाल्या झाल्या आपण मग तुम्हाला परत व्हिडिओमध्ये कंटिन्यूस करूया आपण. आता तोपर्यंत मॅरिनेट चिकन मस्त की मॅरिनेट झालेलं आहे. पंधरा मिनिटं आपण वाट बघितलेली की चिकन प्रॉपरली सगळं चिकनमध्ये मसाले जातील. आता कौल पण मस्त तापलेलं आहे. आता कौलामध्ये चिकन फ्राय करायला घेऊया. तेल वगैरे गरम झालंच आहे, चला चालू करूया प्रॉपरली. असं मस्त सुगंध सुटला ना की असं वाटतं की यार कधी होईल आणि आपण कधी खाऊया असं होते. आणि ही जी मजा आहे ना, जी चुलीवरचं खाण्याची जी मजा आहे ती आपल्या मुंबईत कधीच भेटू शकत नाही हा. आणि आपण हे गावाला आल्यावरतीच करू शकतो. मुंबईत भरपूर आपण भरपूर करू शकतो, करू kaul चिकन करू, हे परत पोपटी करूया, सगळं करू शकतो. पण जी गावाला जी मजा आहे करण्याची नाही, मुंबईत नाही भेटू शकत. थोडंसं ह्याच्यावरती तेल टाकून घेऊ, झालं की थोडं अजून पीस अजून एक दोन टाकू त्यावरती. बसतील ना यावरती अजून एक दोन पीस
आरामात.
फायनली आपलं kaul चिकन रेडी झाले. थोडेसे गार्निश पण केले आहे सौरभनी कोथिंबीर वगैरे टाकून. तर बघू टेस्ट करूया जरा. सौरभ तू टेस्ट कर जरा, बघ कसं वाटते. शिजले का? प्रॉपर झाले बोलतो,
मग मीच केलं तर मला माहिती असला.
<laughs> प्रॉपर झालेलं आहे kaul चिकन एकदम. आता खाऊन बघूया आपण, भेटू थोड्या वेळातच. जस्ट खाऊन वगैरे आपलं सगळं झालेलं आहे आणि आता जस्ट बाहेर असं राऊंड मारायला आलेलो. चंद्रा असा काय भारी दिसतोय, फुल पूर्ण चंद्र दिसतोय. आणि त्या साईडला दोन्ही साईडला झाडं जंगलं आहे. आणि हा आपल्या गावचा रस्ता रात्रीचा पॉवरफुल. चालू असं राऊंड मारायला. जेवण वगैरे आपलं झालेलं आहे मस्तपैकी, जेवलो वगैरे आता. डायरेक्ट आता थोड्या वेळाने आपण झोपताना भेटू तुम्हाला. काय क्लायमेट आहे नाईटचं पण. सगळी सागाची झाडं आहेत ही, प्रॉपरली सगळी सागाची झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये चंद्र आला आहे. नमस्कार मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण एंड करा करतोय कारण की आधी साडे अकरा वाजले. जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं. बाहेर मम्मी पप्पांशी बोलत होतो आज टाइमपास आणि आत्ता झोपतोय. साडे अकरा वाजले. उद्या सकाळी ठरलं आहे की फायनली साखरपुड्याला जायचं आहे. नऊ दहा वाजता निघू, जेव्हा उठेल तेव्हा निघायचं प्लॅन चालू आहे. तुम्ही नक्कीच कमेंट करा की कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ. kaul चिकनची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच सांगा, कमेंट करा की बाबा हां चांगली वाटली व्हिडिओ, भारी वाटली. असंच आपण नवीन नवीन प्रयत्न करूया व्हिडिओ बनवण्याचा. आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.